नमस्कार मित्रांनो, आज आपण महामराठीमध्ये एक वेगळाच विषय घेऊन आलो आहोत. वेगळा विषय म्हणजे हा आपल्या विम्याच्या बाबतीतचा आहे, कारण प्रत्येकाला विमा संरक्षण असणं गरजेचं असतं. त्याचं कारण असं आहे की धगधगीचं जीवन झालेलं आहे. आपण वेळी यावेळी कुठेही जात असतो. तुम्ही बघत असाल आज रस्त्यावर वाहनांचे अपघात किती होत आहेत. माणसाचं जीवन म्हणजे हवेसारखं झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला तरी कुठंतरी संरक्षण असलं पाहिजे, कारण आपल्यानंतर आपल्या कुटुंबाची काळजी कोण घेणार, कारण कमावते आपण असतो. त्यामुळे प्रत्येकानं विमा संरक्षण घेतलंच पाहिजे असं माझं तरी मत आहे. त्यामुळं आपल्यासोबत आज गजानन लांडगे आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत की आपण विमा पॉलिसी का घेतली पाहिजे, विमा पॉलिसीची काय गरज आहे आणि विमा पॉलिसीमुळे आपल्याला कसं संरक्षण मिळत असतं याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर लांडगे सर, आपलं महामराठीमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तर विमा पॉलिसी का घ्यायला पाहिजे?
हा, विना विमा पॉलिसी का घ्यायला पाहिजे ते थोडक्यात सांगतो की कारण आपला एक स्वतःचा इन्शुरन्स राहतो. आपण जे काही रोज काम धंदा करतो, बचत करतो, त्यातून आपण काहीतरी चार पैसे आपले मा मागं टाकले पाहिजेत आपण. ज्यावेळेस आपण जे काही समजा आपण दर महिन्याला जी बचत करतो समजा, तर त्यातून कमीत कमी आपण दहा पंधरा हजार रुपये, पाच हजार रुपये आपल्या प्रत्येकाच्या उत्पन्नाच्या नुसार आपण टाकायलाच पाहिजेत. कारण ही बचत करत असताना हे आपल्या कुटुंबावरची जबाबदारी आलेली असते की त्या जबाबदारीमधून आपल्या मुलांचं उदरनिर्वाह, शिक्षण हे पूर्ण आपल्या गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत. जसं पहिल्यांदा अन्न, वस्त्र, निवारा याच्याच गर तीनच गोष्टींची गरजा होती, पण आता एक चौथी एक आपल्या ऍड करावं लागली, अन्न, वस्त्र, निवारा आणि विमा. यासाठी आपल्याला ह्या चार गोष्टींची मूलभूत गरजा आहेत, ह्या अत्यावश्यक झालेल्या आहेत. कारण जन्म जिथं जिथं जन्म आहे तिथं मृत्यू अटळ आहे आणि ज्यावेळेस जन्म तिथे मृत्यू अटळ असल्यामुळे ज्यावेळेस पॉलिसी कुठल्याही आपण एखाद्या कुटुंबाची विचार करतो, आपण एखाद्या जवळपास पंचवीस सव्वीस वर्षापासून मी एल I C मध्ये काम करतोय. हे काम करत असताना मी प्रत्येक ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये, प्रत्येक खेड्यापाड्यात जाऊन प्रत्येकांना एल I सीचं महत्त्व समजून सांगतो. कारण काही मी प्रत्यक्षात जवळून बघितलेत की जिथं एखादा क्लेम देण्याची वेळ येते की समजा ज्या व- माणसाचं उत्पन्न आहे वार्षिक तीन लाखाचं, दोन लाखाचं, तिथं त्या घरात चाललेत फक्त दोन लाख रुपये. त्या दोन लाखात काय होणार आहे उद्या? तर हे करत असताना त्यावेळेस त्या माणसाचा इन्शुरन्स पण खूप मोठा कारण निघला पाहिजेत, कारण कमीत कमी त्या माणसाच्या घरी दहा लाख रुपये तरी गेले पाहिजेत. जसं आपण एखाद्या व्यापारी माणसाचा विचार करतो, व्यापारी माणसं विचार करत असताना की तो अगोदरच आपल्या इन्शुरन्स तो कोणाला सांगत पण नाही की मी किती लाखाचा इन्शुरन्स घेतला, काय घेतलाय. सर्वसामान्य सर्वसामान्य माणसाला माहीत पण नसते.
हा हा महत्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, की जे व्यापारी माणसं असतील किंवा नोकरदार वर्गातील असतील यांचे प्रत्येकाचे हे विमा पॉलिसी असतात. आणि आपण जे म्हणतो ना की हे मोठे लोक का आहेत, यांच्याकडे पैसा का आहे, तर तुम्हाला एक मुद्दा सांगतो महत्त्वाचा. इन्शुरन्स पॉलिसी तर आहेच, पण ते यासोबत हेल्थ पॉलिसीसुद्धा घेत असतात. एक लक्षात घ्या, आजकाल दवाखान्यामध्ये तुम्ही कोणत्याही गेलात तर गर्दी किती असते हे प्रत्येकाला माहिती आहे, सांगायला नको. मात्र एखादं ऑपरेशन करायचं झालं तर दोन लाख चार लाख रुपये सहज लागतात, सहज. साध्या तुम्ही जर बॉडी चेकअपच्या तपासण्या जरी करायला गेले तर पाच लाख रुपये खर्च, सॉरी पाच हजार रुपये खर्च येतो. एखादं ऑपरेशन करायचं तर चार पाच लाख रुपये लागतात. मग असे सर्वसाधारण माणसाजवळ सहजासहजी ते उपलब्ध होत नाहीत. मग त्यासाठी हेल्थ पॉलिसी सुद्धा आहे. मग हे नोकरदार वर्गातील लोक असो किंवा मोठे व्यापारी असो, हे अशा हेल्थ पॉलिसी सुद्धा घेतात की त्यांना हेल्थ पॉलिसी असल्याच्या नंतर त्या हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्यावर कोणताही रुपया भरण्याची गरज पडत नाही. त्या फक्त हेल्थ पॉलिसीचं कार्ड दाखवलं की त्यांच्या ऑपरेशनचा खर्च ज्या कंपनीकडून ती पॉलिसी काढलेली असेल ती कंपनी त्या हॉस्पिटलला पे करत असते. त्यामुळे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. तर पुन्हा काय सांगाल?
आता व्यापार लाईनमध्ये आपण म्हणतो की बाबा व्यापार लाईन एवढं श्रीमंत का होते? समजा जे काही समजा या विम्या एल आय सीच्या बाबतीत, विम्या बाबतीत जे जागृत आहेत माणसं, तर त्यां ते काय करतात, पन्नास लाखाचा एक कोटीचा इन्शुरन्स, पुन्हा मुलांच्या शिक्षणाच्या मुलांच्यासाठी पॉलिशा वेगवेगळ्या, पती पत्नीच्या सर्व कुटुंबांच्या पॉलिशा काढतात. आता या मोठ्या कुटुंबातून एक जरी माणूस जग सोडून गेला, समजा जिथं जन्म आहे तिथं मृत्यू आहे समजा, पण त्यातून जर एक माणूस जर समजा जग सोडून गेला तर तो कमीत कमी पन्नास लाख रुपये देऊन मागे जातो. म्हणजे त्या कुटुंबावर कुठलीही क- कोण कोणत्या पाहुण्या रावण्या सोयरेदाराकडे हात पसरण्याची वेळ येत नाही. म्हणून त्याच्यामुळे ते कुटुंब त्याचं सुरक्षित राहते. ही एक गोष्टी विचार. पण आपण सर्वसामान्य माणूस असा विचार करतो की पॉलिसी आहे करू नंतर, पण ही वेळ कोणती कोणावर सांगून येत नसती. काही घटना अशा समोर होत्यात की आज त्यांना आम्ही पॉलिसी घ्या घ्या म्हणतो आणि ज्यावेळेस समजा एखादा वेळ निघून गेला, एखाद्या ऍक्सिडेंटमध्ये एखादी दुर्घटना घडते, त्यावेळेस मग म्हणतो की खरंच आपण त्या मा- त्यांनी आपण फॉर्म भरून दिला होता, पैसे भरायला पाहिजे, तेवढ्या आपल्या कुटुंब सुरक्षित राहिलं असतं. तर खरोखर असा सगळ्यांनी विचार करावा की पॉलिसी आपली आवश्यक आहे प्रत्येक माणसाची. आणि जे कुटुंब प्रमुख आहे त्या कुटुंब प्रमुखाचा कमीत कमी आपल्या उत्पन्नाच्या हिशोबानं कमीत कमी दहा पंधरा लाखाचा इन्शुरन्स आपला असावा.
हां, हा मुद्दा एक त्यांनी महत्त्वाचा मांडला आहे. मित्रांनो, तुम्हालाही एल आय सी एजंट मिळाले असतील, भेटले असतील, तुमचे नातलगही असतील. ते आल्याच्या नंतर ते खूप अशा मोठ्या मोठ्या गोष्टी सांगतात आणि ते सांगते वेळेस आपल्याला तुम्हाला तीस लाख भेटतील, पन्नास लाख भेटतील, कोटी रुपये भेटतील असं सांगतात. त्यावेळेस आपल्याला ते मस्त वाटतं, ऐकायला गोड वाटतं, कारण कोटी रुपये. पण तो काळ वीस वर्षाचा असतो. मात्र पॉलिसी काढताना, कोणतीही विमा पॉलिसी काढताना त्यामध्ये आपल्या उत्पन्नाचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे की आपण ती वीस वर्षे भरू शकलो पाहिजेत.
आपलं उत्पन्न ज्या मर्यादित आहे तेवढीच पॉलिसी घ्यायला पाहिजे. उगाच कोणीतरी आपल्याला मोठा आकडा सांगतो म्हणून आपण मोठी पॉलिसी घेणं सुद्धा चुकीचं आहे. आपल्याला जेवढे भरता येईल तेवढीच पॉलिसी घ्यायला पाहिजे. गजानन लांडगे यांनी आपल्याला एक खूप चांगली माहिती दिलेली आहे आणि मित्रांनो, मी तर म्हणतो की प्रत्येकानं अशी पॉलिसी घ्यायला पाहिजे. आणि हे गजानन लांडगे यांची सेवा खूप चांगली आहे, कारण मी पंचवीस वर्ष झालं पाहतो ते एम डी आर टी सुद्धा झालेली आहे.
हा M D R T round of the table हे जागतिक पुरस्कार आहे एल आय सीचा आणि जवळपास पाच वर्षापासून लगातार मला एम डी आर टीचा पुरस्कार मिळालेला आहे. त्याच्यानंतर एल आय सीमध्ये जे काही क्लब मेंबरशिप असते, सी एम क्लब मेंबरशिप म्हणून एक काम करतो. आणि ज्यावेळी समजा सर्वसामान्याचं कोणाचंही कुठलंही समजा काम असलं, समजा एखाद्या माणसाचे माझा एजंट पॉलिसी होल्डर असो नसो तरी पण मी त्यांचं स्वइच्छेनं पूर्ण काम फ्री सेवेमध्ये करून देतो समजा.
हा हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे त्यांचा की पॉलिसी काही एजंट लोक करतात, त्यांच्याचकडे काढलेली असली तरच ते तुम्हाला सेवा देतात. मात्र यांचं काम असं आहे की तुम्ही पॉलिसी कोणाकडेही काढलेली असो, मात्र तुम्हाला हप्ता भरायचा असेल, त्या पॉलिसीबाबत माहिती असेल तर हे नक्कीच शंभर टक्के स्वतःच्या मनानं तुम्हाला ही माहिती सगळी देत असतात. आता त्यांच्याशी जर तुम्हाला पुन्हा आणखी याबद्दल काही माहिती विचारायची असेल किंवा तुम्हाला कधी पॉलिसी काढायची असेल, एखाद्या पॉलिसीबद्दल जर गरज पडली आणि विचारायचं असेल तर त्यासाठी मी तुम्हाला त्यांचा नंबर आपल्या स्क्रीनवर देत आहे. तुम्ही तो नंबर कधीही तुम्हाला वेळ पडली तेव्हा, तुम्हाला माहिती घ्यायची तेव्हा किंवा तुम्हाला नवीन पॉलिसी काढायची असेल तर नक्कीच तुम्ही त्याला कॉ कॉल करू शकता. तर ते हेल्थ पॉलिसी, त्यानंतर विमा पॉलिसी, अशा ज्या काही प्रकारच्या पॉलिसी असतात त्या सर्व पॉलिसींचं काम आणि त्यांची उत्तम सेवा, या उत्तम सेवेतच ते पंचवीस वर्षे यामध्ये आहेत आणि एम डी आर टी लगातार पाच वर्षे आहेत. त्यांनी खूप चांगली माहिती दिलेली आहे. मित्रांनो, जर आपल्याला माहिती आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला त्यांच्याकडून काही माहिती मिळवायची असेल तर आपला स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्यावर तुम्ही फोन करून त्याला नक्कीच विचारू शकता. धन्यवाद.